सातपूर कॉलनीतील धम्मसागर प्रबोधन संघ ट्रस्ट संचलित जेतवन बुद्ध विहारात विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा नामविस्तार दिनाच्या पूर्वसंध्येला आणि पौष पौर्णिमेच्या अनुषंगानं नूतन वर्षातली पहिली पौर्णिमा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी बौद्धाचार्य संजय नेठावते यांनी धार्मिक पूजापाठ, विधी संस्कार करून धम्मदेसना दिली.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
प्रारंभी महामानवांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात झाली. यावेळी उपस्थितांना बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाच्या दिनदर्शिकेचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी बौद्धाचार्यांनी मार्गदर्शन करत पौष पौर्णिमेचं महत्त्व विशद केलं, तर बौद्ध उपासक विजय आंभोरे यांच्या वतीनं खीरदान करण्यात आले. जेतवन बुद्धविहारातील या धार्मिक कार्यक्रमाप्रसंगी बौद्ध उपासिका रेखा नरवडे, किरण शिंदे, मिनल जमदाडे, कोमल शिंदे, पंकज वाघ, संदीप पवार, अक्षय कांबळे, संदीप भालेराव, किरण साळवे, चेतन साळवे, भीमराव इंगळे, विजय आंभोरे, प्रणव जमदाडे, नाना गायकवाड आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिव मनोज आहिरे यांनी केले.